नमस्कार माझ्या बहिणीनो, आज आज खरंच महत्त्वाचा दिवस आहे बरं का. आज हरतालिकेचा उपवास आहे. मला माझ्याकडनं तुम्हाला हरतालिकेच्या शुभेच्छा. आज पूजा वगैरे मांडायची असती, एवढं भारी वाटतं ना, खरंच मन प्रसन्न होतं. त्या दिवशी मी पण कुर्टीला गेली, दर्शन घेऊन आली, त्यावेळेस पण मला एकदम भारी वाटलं होतं. पण आज हरतालिकेचा उपवास, उपवास म्हणलं की पूजा मांडावं लागती. पूजा मांडायला आपल्याला साहित्य म्हणलं तर बघा की वाळू, वाळूची पिंड करून जे आपल्याला पाच पालव्या येत्या, मग त्यात आंबा, पेरू, चक्कू, सीताफळ, रामफळ असं आपल्या जी फळं आहे ती ती घेऊन पालव्या, त्याच्या संग पाच पालव्या, पाच फळं, मेन म्हणलं तर कणसाचा तुरा, कणीस, असं पूजेसाठी साहित्य, बेल लागतो. बेलाचं तर काय आपल्यात झाडच आहे, त्यामुळं सगळ्या अशा पालव्या जमा गोळा करून मी आता पूजा मांडणार आहे बघा. कारण सकाळ सकाळी एकदम भारी वातावरण आहे, त्यामुळे म्हणलं पहिल्यांदा पूजाच मांडून घ्यावी. आणि माझा चालू होता चहा, तर चुली चूल पेटवली, मग चहा केलाय. लाईट गेली बघा, काय सुचना नाही सकाळचं टायमिंग एकतर. म्हणलं पटपट कामं उरकून घ्यावं ते पण काय, त्यात पण लाईटीनं साथ दिली नाही, लाईट गेली. म्हणल्यावर म्हणलं आपण चूल पेटवावी. चूल पेटवायचं कारण कसं, मला प्यायचा आहे चहा, उपास आहे म्हणल्यावर चहा पी वाटतो. आणि चहा चहा ह्यांना नाही आवडत चहा केलेला, पण ह्यांनी नाही तर घरी, त्यामुळं मी चहा केलाय बघा. आणि ताई मला मागती, तिच्या पप्पाला अजिबात चहा तिला दिलेला तर आवडत नाही, म्हणून तिला बाहेर पाठवली खेळायला. तिला अगोदर दूध गरम करून दिलं, पाव खाऊ म्हणलं, दूध आणि पाव खाऊन ती बाहेर गेली, तोपर्यंत म्हणलं आपण चहा करून घ्यावं. तर तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्यानं खरंच मी चहा ठेवलेला बघा. मी अशी चूल पेटवली आहे आणि हो ही असा आपला चहा शिजायला लागलाय मस्तपैकी. आज उपास म्हणल्यावर म्हणलं चहा तर करून प्यावावं, मस्त वाटतं. आणि सकाळी कसं वातावरण वेगळंच असतं, मग चहा पी वाटतो म्हणून चहा ठेवलाय बघा. मी दाखवलंय तुम्हाला चुलीवरचा चहा, आणि चुलीवरचा चहा एव एकदम भारी वाटतो बघा आणि लागतो पण. माझं दुसरंच प्लॅनिंग होतं बरं का, मी म्हणलं होतं गुळाचा चहा करून प्यावं, मला गुळाचा चहा तर लय आवडतो, म्हणलं होतं करून प्यावं, पण कसं असतं ती गार करून गरम करून, त्यामुळं चुलीवर शक्य झालं नसतं म्हणून मी केला नाही. तर आपला चहा शिजलेला आहे म्हणून चहा पिते ना, आता बाकीच्या पालव्या जमा करते. आणि होतं गोळा करून कणीस ते काय आपलं गा रानातच आहे, त्यामुळं काय अडचण येत नाही. कणीस, बेलाचं पान आणि मेन आज महादेवाला पांढरं फुल लागतं. त्या तर मैत्रिणीनं मग घेतलंय मी साहित्य. बघा मला अशा पालव्या भेटल्या, त्या ही रामफळाचं पालवी आहे बघा. ही आहे आंब्याची आणि त्याच्यामध्येच ही रामफळ आहे आणि ही सीताफळ आहे. आणि बघा मी मकाचं कणीस आणलं या, आणि ही तुरा आपला कणसाचा, आणि ही आपलं दारातलं सीताफळ मस्तपैकी असं डोळे आले तर बघा. आणि पानासहित फळ तोडले बरं का मी, कारण शुभ असतं म्हणून तोडलं या. हे आपली हरळी नागाडा ती पण लागतं पिंडीला पुजायला.
आणि मला वहिनीने सांगितलं, ती पण मला माहीत नव्हतं, कारण लक्षात आता एवढे दिवस वर्ष होत आले की हो, त्यामुळे लक्षात नव्हतं. आणि आपल्या पांढरी फुलं पेटली नाही ती, म्हणून आपली एवढी ही आपली फुलं मी ॲडजस्ट केली ती. आणि आपलं बेलाचं पान आणि ही आपली वाळू, वाळूची पिंड मांडायची व्यवस्थित मस्त अशी रांगोळी ती काढून व्यवस्थित. आणि आज कसं झालं, घरी आहे मी एकटीच, त्यामुळं ह्याने असतं तर तुम्हाला मी पूजा कशी मांडते ती मी त्यांनी दाखवलं असतं, पण त्यांनी नसल्यामुळं आपल्याला काय करावं लागणार आहे, मी डायरेक्ट पूजा मांडलेली तुम्हाला दाखवणार आहे, कारण मोबाईल धरायला कोण नाही, कॅमेरामन गेलाय कामाला, त्यामुळं मी मांडते पूजा, मग नंतर तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं दाखवते. तर चला मांडूयात. तरी बरेचसे फळं भेटले नाही ती बघा, एकच फळ भेटलं आहे आपल्याला, अजून चार फळं पाहिजे होती. मग त्यात डाळिंब असू द्या, पेरू असू द्या, बोरं काय तर काय ना काय फळं, केळं, कोण बाहेर पण गेलं नाही त्यामुळं आणले नाही ते. तर आपण हाय हाय एवढे ह्याच्यात मांडूया बघा पूजा. तर चला मांडते मी पूजा, मग तुम्हाला दाखवते. तर झाली बघा पूजा माझी. हो बघा, मी असं सजवलंय बघा, म्हणजे देवपूजाच केली अशी मांडलंय बघा. ही आपली पिंड तयार केली आहे. मला कमेंटमध्ये सांगा बरं का कशी झाली कशी नाही, येते का रांगोळी वगैरे काढून. पाटावर पूजा मांडते ती, पण पाट नसल्यामुळं चौरंगावर मांडली बघा. तर झाली बघा माझी देवपूजा. त्या घरामध्ये लाईट नसल्यामुळं तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्यानं दाखवलं, अंधार असल्यामुळं आणि कसं आहे जुनं घर आहे ते, आणि खिडक्या वगैरे काय नसल्यामुळं आता अशी खोल्या जायच्या, जेवढा आत बाहेरनं प्रकाश जाईल तेवढाच, त्यामुळं लई असं अंधाराचं वातावरण आहे. कारण लाईट असती ना तरी पण तुम्हाला मी दाखवलं असतं. एवढं सगळं करते सकाळ धरणं, चहा चुलीवर केला, आता म्हणलं काय तर करावं दुसरं, तर ह्या ही पसारा कसा टाकलाय बघा. ही पसारा कोणी केलाय माहिती का, ताईनं केलाय. आता लागली खेळायला बाहेर. हां गेल त्या त्याकडं, त्यावेळेस शांत होतं. आता बघा ही हवा
मम्मी शेंगदाणा थाप काढ ग.
चार डासनी तुझ्या कोणी थाप काढलं होतं. या आवळ्याचं झाड आहे, उतर खाली मोडन काटके ना, आधीच ते मोडल्यामुळे ह्या इथं बांधले. उतर पडशील तू पण. तर कसलं मस्त आवळं आले ते बघा. थांब घ्या ग, ए पडल पडल हो आवळं तुला खायला जायचं.
काढू ती आवडे मला खायला.
आणि दिशा आवळा असल्यामुळं एवढा भारी आला.
मम्मी काढ घ्या ग.
आणि तुम्हाला मला सांगायचा मुद्दा बरं का, ह्याच्यावर हाय घरट ताया घरट आहे ग ह्याच्यावर, तू ही करू नको.
माझा काय
आणि हो हे घरट्या घरट बघा हे कसं बांधलं या, दिसलं का तुम्हाला त्याच्यावर?
कुठे आहे बघू दाखव.
हो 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 ही घरट आहे का, ह्याच्यात चिमणी येऊन बसते माहिती आहे का.
हे
परत तुम्हाला दाखवेल मी, मी काल बघितली होती चिवताई येऊन बसली होती त्याच्यात. एक काम तिने अजून एवढं भारी लावलंय बघा. पंजन दोन्ही पाण्या पायात होती आणि एक पंजन कुठं हरवलं कोणास ठाऊक, सांग नाही, पण म्हणती खेळताना पडलं मग मी आता कुठं म्हणून हुडकायचं आता ती. आणि एका जागेला असते का हिचं पंजन हुडकायला?
मम्मी वारे दाखव.
हा जा तिकडं बाळ दाखव, तुझं बाळ योग्य इथं आहे, ते राहू दे. योगा हे असं दिवसभर हिचं चालू असतं, पाण्याशिवाय तर खेळ नसतो. आणि ही इकडं बघ, इकडं पंजन कुठं टाकलं? आ बघितलं कसं चालू आहे? हे दोन्ही पायातलं एकच पंजन आहे आणि एक कुठे टाकलं काय माहीत, खवळेल म्हणून लांब लांब पळाय चालू आहे. ती पंजन अंध हुडकून जा. तिचं चालू आहे आपलं खेळायचं. तोवरनं म्हणलं, आणि ही उपास असतो बघा नवऱ्यासाठी. आणि आज नवरा घरी नसल्यामुळं मला तर कसं आहे माहिती आहे का, कुठलंच काम ह्यांच्या विना अपुरं आहे बघा. व्हिडिओ काढायचं झालं तरी कॅमेरा ह्यांनी धरत्यात. थोडं तुम्ही असते, काल व्हिडिओ काढताना पण त्यांनीच कॅमेरा धरला होता, मागून बोलत होतं मला. लय महत्त्व आहे बरं का नवऱ्याचं जीवनात, कसा पण असू द्या, श- भांडतो काय तर आपल्या चांगल्यासाठी, ती पण सांगणारा, मायानं प्रेमानं बोलणारा ती पण पाहिजे बरं का. खरंच कोण हे का एवढी नाती आहे ती, सगळी नाती आहे ती, पण कोण कोणाला नसतं. नवऱ्याचं खरंच महत्त्व आहे. शेवटपर्यंत साथ देणारा म्हटलं तर जोडीदार असतो बघा. सुखात नाही तर दुःखात सुद्धा ती सामील असतो आपल्या. त्यामुळं नवऱ्याचं कितपत महत्त्व आहे. आणि खरं आज उपास त्यांच्यासाठी केला आहे मी. ह्यांना म्हणलं आज हरतालिकेचा उपास आहे म्हणलं, तुमच्यासाठी करणार आहे. तर उपास आमच्यासाठी पण असतो का म्हणून लागलं चेष्टा करायला. मी म्हणलं अहो खिचडी करायची, शाबू करायला, शाबू नाही म्हणलं घरात. ऐकून घेतलं नुसतं, गेलं. मला वाटलं त्यांनी कामालाच गेले, तर गेलं, पण परत ना अजून रिटर्न माघारी आलं. मी म्हणलं अहो तुम्ही कामाला गेलं तर माघारी कशासाठी आला? तर एवढा बायकोचा उपास आहे म्हणलं नका का शाबू. आणि हे कसं असतो उपास सोडायचा नसतो, संध्याकाळी पण काय तर खाऊनच हे करायचं असतो. त्यामुळं खिचडी आता दिवसभर नाही खाल्ली तर संध्याकाळी तर लागणार म्हणून त्यांनी घेऊन आलं बघा. कारण यायला त्यांना भरपूर टायमिंग होतं, यायला रात्री आठ नऊ वाजता त्या, आणि त्यात बॉक्स पॅकिंग आहे. कॅरेट पॅकिंग असलं की मी जाऊ दिलं नसतं त्यांना, कारण कॅरेट उचलून त्यांचं एवढी हालत बेकार होते आणि हालचाल जास्त होऊन झाल्यामुळं ती कॅरेट वजं असतं हो, मला माहीत आहे त्यात, कारण मी पण ती कॅरेट उचलली, ती आमच्यात पण डाळिंब होती त्यावेळेस आम्ही पण असे डाळिंब तोडून ती कॅरेट उचलली. त्या टायमाला आम्हाला कळत होतं, ते दुसऱ्याने उचलून द्यावं त्यावेळेस मला ते कॅरेट वाहायला लागायचं, नाहीतर मला अजिबात जमत नव्हतं.